hindalga मध्यवर्ती कारागृहात बसविलेल्या मोबाईल जॅमरमुळे सर्व मोबाईल सेवा ठप्प झाली आहे. आसपासच्या जनजीवनावर त्याचा अत्यंत प्रतिकूल परिणाम होत आहे. जॅमरची तीव्रता कमी करावी अशी वारंवार मागणी करून देखील कारागृह व्यवस्थापन त्याची दखल घेत नसल्याच्या निषेधार्थ hindalga ग्रामपंचायतीचे नाराज पदाधिकारी, विविध संघटना आणि गावकरी यांच्यातर्फे कारागृहासमोर मुख्य रस्त्यावर आज मंगळवारी सकाळी रास्तारोको आंदोलन करण्यात आले. बेळगावच्या hindalga मध्यवर्ती कारागृहातील कैद्यांना मोबाईल फोन वापरायचे असल्यास कोणत्याही प्रकारचे नेटवर्क मिळू नये यासाठी jamar बसविण्यात आला आहे. मात्र जॅमरच्या तीव्रतेमुळे कारागृहाच्या आजूबाजूला 3 ते 4 किलोमीटरपर्यंत नेटवर्क मिळत नसल्याने hindalga परिसरातील आंबेवाडी, मण्णूर, सुळगा hindalga, बेनकनहळ्ळी, गणेशपूर भागात देखील याचा परिणाम झाल्याने नागरिक व मोबाईलधारक हैराण झाले आहेत. सदर बाबतीत याआधीही 2 ते 3 वेळा निवेदन देण्यात आले होते, तरी जॅमरच्या समस्येचे निवारण करण्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याने ग्रामपंचायत पदाधिकारी सदस्यांनी आक्रमक पवित्रा घेऊन आज सकाळी कारागृहासमोरच रास्तारोको आंदोलन छेडले. या आंदोलनादरम्यान कारागृह व्यवस्थापनाच्या निषेधार्थ घोषणा देण्याबरोबरच मोबाईल जॅमरची क्षमता कमी करण्याची जोरदार मागणी करण्यात येत होती.
बंद करा, बंद करा,
या आंदोलनामुळे hindalga मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. यावेळी ग्रामपंचायत उपाध्यक्षा चेतना अगसगेकर, ग्रामपंचायत सदस्य DB Patil, ग्रामपंचायत माजी अध्यक्ष तथा विद्यमान सदस्य नागेश मनोळकर यांनी कारागृहातील मोबाईल जॅमरमुळे होत असलेल्या त्रासाची माहिती दिली.
15 दिवस झाले आम्ही निवेदन देऊन त्यांना. मग कृष्णमूर्ती साहेबांनी सांगितले होते की एक 5 दिवसच आम्ही फक्त बघणार आहे, जामरचं जे रेडिएशन आहे आम्ही चेक करायला लागलोय. मग 5 दिवसांना परत आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. परत त्यांनी सांगितले की आम्ही काय करणार नाही, तुम्ही जे नेटवर्क टावरवाले आहेत त्यांना जाऊन भेटा. त्यांना आम्ही विचारलं तर त्यांनी सांगितले की जे लिमिटमध्ये असते रेडिएशन जे करायचं असते ते लिमिटमध्ये असते, जास्त केलं तर ते हानिकारक असते, म्हणजे सगळ्या जनतेला पण त्रास आहे त्याचा. त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर त्यांचं जे जामरचं रेडिएशन आहे ते त्यांनी जे वाढवलेलं आहे ते कमी करावं, कारण का त्यांनी वाढवल्यामुळे पंचायतमधली कामं असू देत, बँकची असू देत, शाळेची असू देत, प्रत्येक मुलांना ऑनलाईनमध्ये जे स्कूलचा त्यांचा अभ्यास असतोय तो सुद्धा त्यांचा हे झालेला आहे. तोंडावरती एक्झाम चालू आहेत, नेटमुळे त्यांना भरपूर problem व्हायला लागलाय. त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर रेडिएशन हे कमी करावं आणि jamar त्यांनी फक्त jail मर्यादितच करावं एवढीच अपेक्षा करते.
नागरिकांना या ठिकाणी रस्ता रोको करण्याची वेळ आलेली आहे. याचं प्रमुख कारण म्हटलं तर जेल प्रशासन. जेलमध्ये मोबाईल वापरण्यावर बंदी आणायला आमचं काही हरकत नाही, मात्र जेलमध्ये तुम्ही मोबाईल सोडतात कशाला हा मोठा प्रश्न आहे. आणि जेलमध्ये जर मोबाईल अलाउ केलेच नाहीत तर jamar बसवण्याचा इथं प्रश्नच निर्माण होत नाही. तेव्हा तुम्ही तुमच्या जेलच्या अंतर्गत प्रशासन स्ट्रिक्ट करावं आणि बाहेरच्या लोकांना याचा त्रास होऊ नये याची दक्षता जेल प्रशासनाने घ्यायला पाहिजेत. आणि ती न घेतल्यामुळे इथं बँक जे ग्रामपंचायतीमध्ये जे कॉम्प्युटर ऑनलाईन जे काय व्यवहार चालतात ते ऑनलाईन व्यवहार संपूर्ण ठप झालेले आहेत. या ठिकाणी बँक प्रशासनाचे जे व्यवहार ऑनलाईन चालतात किंवा अन्य कोणतेही व्यवहार ऑनलाईन चालतात, हे सर्व व्यवहार बंद पडल्यामुळे, ठप पडल्यामुळे आम्हाला आज ही वेळ आलेली आहे की रस्ता रोको आंदोलन करण्याची.
आज इथं hindalga jail समोर हा रास्ता रोको इथं आम्ही करत आहोत. ह्याच्यामध्ये कोणत्याही राजकारण न आणता सर्व नागरिक आणि सर्व पक्षाचे इथं मिळून आम्ही करत आहोत. कारण काय आता बघितल्यानंतर 10वीच्या 12वीच्या परीक्षा होत आहेत आणि त्याचा इंटरनेट किंवा ह्याचा किती नाहक त्रास व्हायला लागला आहे ते विद्यार्थ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे बाकी मोबाईल इतर सेवा आता म्हटल्यासारखं कुत्रेमणेकर यांनी सर्व तऱ्हाने इथं त्रास व्हायचे, गुगल असेल, फोनपे असेल, काही इतर काही त्याच्या संदर्भात इंटरनेट असेल, हे सगळी सेवा इथं मिळत नसल्यामुळे hindalga सोडून आजूबाजूच्या मन्नूर, आंबेवडी ह्या सुद्धा नागरिकांना इथं त्रास होत आहे. आणि ह्या जेल कमिटी तर आज बघितल्यानंतर इतकं मीडिया इथं मागच्या वेळेला सुद्धा हे निवेदन दिलं होतं अध्यक्ष, उपाध्यक्ष, hindalga पंचायतच्या सदस्यांनी. प्रत्येक मीडियामध्ये व्हॉट्सअपद्वारे असू देत किंवा सोशल मीडियाद्वारे हे इतकी बातमी व्हायरल सुद्धा होऊन हा जेल कमिटीचे चेअरमन हे ग्रामीणचे आमदार असतात, तेव्हा ह्याच्यामध्ये त्या आमदारांनी सुद्धा ह्याच्यात लक्ष देऊन हे एकदम त्याच्यामध्ये भाग घेऊन त्यांनी हे jamar बंद करायला सहकार्य केलं पाहिजेत. किंवा सर्व नागरिकांनी त्यांना सुद्धा भेटून त्यांना सुद्धा अर्ज द्यावा ही मी त्यांना विनंती करतो. आणि ह्याच्या आज कुठल्याही परिस्थितीत आजच्या आज हा jamar हटला पाहिजेत, त्याशिवाय आमचा रास्ता रोको काय मी हटवणार नाही. तर सर्वांनी याची नोंद घ्यावी. किती होते, काही त्रास होते, परंतु आज रास्ता रोको ह्या जामरचं पूर्णपणे ह्यांनी आश्वासन आजच्याच बंद करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिल्याशिवाय आम्ही काही तो हटणार नाही. तो सर्वांना नम्र विनंती आहे, कोणी आपलं सगळी कामं बाजूला ठेवून ह्या रास्ता रोकोमध्ये मोठ्या संख्येने सामील व्हावं ही माझी विनंती आहे.
सदर आंदोलनाची दखल घेत कारागृह अधीक्षक व्ही. कृष्णमूर्ती यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन त्यांनी सादर केलेले निवेदन स्वीकारले. तसेच लवकरात लवकर उद्भवलेल्या समस्येचे निवारण करण्याचे आश्वासन दिले.
ನಾನು ಕೂಡಲೇ ಮೇಲಧಿಕಾರಿಗಳ ಜೊತೆ ನಾನು ಮಾತಾಡಿ ಕ್ರಮ ಅಂತೂ ಖಂಡಿತವಾಗಿ ತಗೋತೀನಿ. ನಿಮಗೆ ಸಮಸ್ಯೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಾವಿಲ್ಲ. ನಾವು ಕೂಡ ನಿಮ್ಮ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ನಾನು ಕೂಡ ಒಬ್ಬ ನಿವಾಸಿ, ನನ್ನ ಸಿಬ್ಬಂದಿಗಳು ಕೂಡ ನಿವಾಸಿಗಳೇ. ನಮಗೂ ಕೂಡ ತೊಂದರೆ ಆಗಿದೆ. ನಾವು ಕ್ರಮ ತಗೋತೀವಿ, ಕೂಡಲೇ ಇಮ್ಮಿಡಿಯೇಟ್ ಆಗಿ ನಾವು ಕ್ರಮ ತಗೋತೀವಿ. Okay, thank you.
या रास्ता रोको आंदोलनात hindalga ग्रामपंचायत अध्यक्षा मीनाक्षी हितलमनी, ग्रामपंचायत उपाध्यक्षा चेतना अगसगेकर, सदस्य भाग्यश्री कोकितकर, बबिता कोकितकर, यल्लाप्पा काकतकर, DB Patil, Nagesh Manolkar, Ramchandra Kudremanikar, Ramchandra Manolkar, Aarti Kadolkar, Prasad Pednekar, Rahul Urankar, Lakshmi Parmekar, Prerna Mirajkar, Alka Kittur, Parashram Kudchikar, Ashok Kamble यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, श्रीराम सेनेसह विविध संघटना आणि गावकऱ्यांचा सहभाग होता.